बाई बाई, ही असली सून भेटली मला. अगं घरात एवढं काम पडले, बाहेर भांडे पडलेत, कपडे पडलेत, तुझं अजून झाडूनच झालं नाही का? हा अगं काहीतरी कामाची आहेस का तू? अगं दुसऱ्यांच्या पोरींनी बघ ना, सुनांनी कसं आणले लग्नामध्ये, संसार किती आलाय त्यांचा, आणि तू आली चार टलपर घेऊन. हा कधी देणार आहे तुझा बाप?
अहो सांगितलंय मी त्यांना.
सांगितलंय मी त्यांना. आणि ही ना तुझी नाटकं आहे ना अशी माझी, असं गपचीप राहायची, असं तोंडावरती आव आणतेस ना भोळेपणाचा, तो माझ्यासमोर आणायचा नाही बरं का तू. मला माहिती आहे तू किती नखऱ्याची आहेस.
अहो आत्या मी खरंच सांगते तुम्हाला, माझं बोलणं झालंय. आई आणि नानाला बोललीये मी की संसार पाठवा म्हणून.
बोललीस तू, मला तर वाटत नाही तू बोलली असेल तुझ्या बापाला आणि भावाला काही. हा
अहो विश्वास ठेवा माझ्यावर, मी करते आणि कामं पण करते सगळे. तुम्ही नका.
हे बघ, या 8 दिवसात जर संसार पाठवला नाही त्यांनी तर तू या घरात राहायचं नाहीस, या घरात चालती व्हायची तू, कळलं का?
अहो असं काय बोलताय तुम्ही, पाठवतील ना आज ना उद्या.
अगं चार चौघात मी गेले ना, बायका थुकतात, म्हणतात काय आणलं तुझ्या सुनानी, काय दिलं तुमच्या सासरवाडीने, काय दिलेलं आहे तिच्या माहेराकडून आणले का नाही काय?
अहो
सगळी माझ्या पोराला नावं ठेवतात, सगळे दाखवतात, हे बघ मला असं केलंय, हे बघ मला तसं केलंय, बिचारा माझा पोरगा. आणि तू असली, तुला काही का वाटत नाही का ग, लाजबीज वाटत नाही? हा कधी देतील, कधी देतील?
अहो देतील ना आत्या, बोलू नका ना असं.
अशी ऐकायची नाही.
अहो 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 ऐका ना, अहो अहो
नाही, तू या घरात राहायचं नाही, तू चालती चालती चाल, नाही चालती चाल.
अहो मी करेल सगळं.
ए, ए, ए. काय गोंधळ चाललाय?
काय गोंधळ चाललाय तुला माहिती नाही का? अरे काय आणलं हिने लग्नामध्ये?
हा,
मला घराच्या बाहेर जायची लाज वाटती. अरे त्या शेजारच्या पोराचं बघ लग्न झाले तुझ्या त्या मित्राचं, किती संसार दिलाय. आणि ही बघ अवदस अशी आणली भिकारड्या घरातली.
आता काय करणार, आपल्या नशिबात हे लिहिलं होतं ना असलं.
काय करणार ते मला काय माहित नाही. हिला आजच्या आज पाठवू हिच्या माहेरला.
अहो तुम्ही पण असंच बोलताय का?
अरे मग काय चुकीचं बोलतेय माझी आई?
अहो मी बोलणं केलंय ना घरच्यांशी, पाठवून देतील संसार, असं नका ना बोलू.
बोलणं केलंय.
अरे केलंय केलंय, किती दिवस आम्ही तेच ऐकायचं? हा, तुझ्या घरच्यांना कळत नाही का? अरे लाज वाटते कुठं सांगायची आमची बायको आहे म्हणून? काय दिलं का तुझ्या बापानी? अरे मी तर म्हणतोय तुमची लायकी नव्हती ना, द्यायचीच नाही ना आमच्या घरात पोरगी मग. हा, द्यायची कुठं तरी भिकाऱ्याच्या गळ्यात मारून एखाद्या.
अगं दुसऱ्यांचे आई वडील बघ जावायचं किती लाड करतात, किती लाड पुरवतात त्यांचं, आणि तुझे आई वडील ते मला माहिती नाही. ही ना मला घरात दिसतं का म्हणे, जेव्हा सगळ्या वस्तू आणन तेव्हाच हिला घरात घ्यायचं. हिला घराच्या बाहेर काढ, मला ही नकोय माझ्या डोळ्यासमोर, काढ हिला घराच्या बाहेर, मला माहिती नाही.
अहो आत्या, अहो आत्या परिस्थिती नव्हती ती.
ए, परिस्थिती कोणाला सांगते का तू?
काढ
उलट
अहो मला,
काढ काढ तिला, मार, चांगलं मार, चांगलं मार.
पालट बोलते का माझ्या आईला? हा, कळत नाही का तुला? हो बाहेर चल, चल घराच्या बाहेर.
अहो अहो नका ना, मी परत बोलणं करते, सगळं देतील ते, तुम्ही असं नका ना काढू घराबाहेर.
आता किती दिवस बोलणं, एक तर वस्तू घेऊन यायच्या आणि मगच आमच्या घरात पाऊल ठेवायचं. चल निघ बाहेर, निघ, चल चल.
पोराला पाठवलंय, लाईट आली असेल. अरे अहो हा काय प्रकार?
इकडे
अहो अहो काय झालं?
हे घ्या तुमची पोरगी.
काय समजून घ्या थोडं, समजून. काय झालंय? काय काय केलं तिने?
काय झालं?
हा
तुम्ही माणसं अशीच गोड बोली बर का, पण व्यवहाराच्या नावाने घोडा लावता नाही एखाद्याला.
अहो काय केलंय? काय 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 चुकलं का तुझ्याकडून?
अहो संसार दिला नाही म्हणून मारहाण करतात मला आत्या आणि हे पण.
मग अहो देऊच ना राव, तुम्हाला म्हणलं आम्ही मागच्या वेळेस आता पैसे येतील आता आमचे थोडेसे कांद्याचे पैसे आले.
ग बसा, देऊ देऊ काय आमच्या पोरांच्या लग्नात देता का आता संसार आम्हाला? काय पटलं पाहिजे तुम्हाला थोडंफार. गरीब माणसं भेटली म्हणून असं टोकरू टोकरू हाणता का बरं आम्हाला?
आता एवढी घाई करायची म्हणल्यावर कसं हो? आता थोडस थोडस दम काढत ना तुम्ही.
नाही बरोबर आहे, तुमच्या पोरीचं लग्नच मोडाय पाहिजे होतं आम्ही, मग पटलं असतं तुम्हाला.
देतो म्हणलं देणारच आहेत ना.
बघितलं नाना.
अहो ऐपत नाही तर कशाला आमच्या नादी लागला तुम्ही?
अहो बरं
हा गाळ्यात दिले असलं भिकारी मारून, बाप भिकारी पोरगी भिकारी.
कामधंदा तर करतो ना लेकरू तिथं घरी, पैशासाठी तिला त्रास देत आहे, चांगलं आहे का हो?
काम धंद्याला 2000त बाई सुद्धा ठेवू शकतो आम्ही, कळलं तुम्हाला? अहो आमचं नाही काय, आम्हाला काही गरज बी नाही तुमच्या रुपड्याची, पण आजूबाजूला बघा ना जरा लोकांनी काय काय केलंय जावयांसाठी, लाजा वाटतात आम्हाला राव.
चुका आमच्याकडून झाल्या तर अपराधी आम्ही, आम्हाला तुम्ही सजा द्या ना, त्या लेकराला कशाला तिच्या करतो?
अहो बापाच्या वयाचं आहे तुम्ही म्हणून, नाही तर तिच्या जागी तुमचं थोबाड फोडायला पाहिजे.
अहो थोडस हळू बोला, शेजारी पाजारी ऐकतील, काय आमची इज्जत राहील हो?
अहो कुठे इज्जत आहे तुम्हाला? इज्जत असती तर असं आमचं हुंडा बुडवला नसतो तुम्ही. काय
खरंच देतो तुम्हाला ये ना ज्या गोष्टी.
देतो नाही, एक लक्षात ठेवा तुम्ही, ज्या दिवशी तुम्ही सगळे आमची बिरीज वजाबाकी सारखी करता ना तेव्हा ही पोरगी पाठवायची, तवर हितच राहू द्या.
अहो काही दिवस संधी द्या तिला, कशाला लेकराला ठेवतो?
अहो असं करू नका ना.
नाही नाही, तुमची बी आबरू जाऊ द्या ना जरा समाजात, लोकांना कळू द्या पोरगी का माघारी पाठवली. व्यवहाराने वागा जरा.
अहो लोक नावं ठेवतील असं नका करू, घेऊन जा तिला.
ठेवू द्या, ठेवली तर तुमची जाणार आहे, आमची नाही जाणार. बघतो बघतो, आणि नाही जर ही तुम्ही पाठवली ना दुसरी करून टाकेन, पण हिला परत दारात उभी नाही करायचो.
अहो असं बोलू नका ना.
काय असेल ते बापलेक बघून घ्या, पाणी सुद्धा प्यायचं नाही तुमच्या दारात मला. चला.
अहो ऐका ऐका तरी.
अहो ऐका,
अहो थांबा ना.
नको रडू, बस. नितीने ते आलं त्याच्या कानावर घालू आपण, करू काहीतरी, नको टेन्शन घेऊ तू, ऐक
अहो, नाना काय करायचं आता?
करू काहीतरी ना. आता पैसे तर मग तुला इथं ठेवून चालेल का? पैसे तर द्यावाच लागतील ना. आता मागणी केली त्यांनी म्हणलं पैसे तुला द्यावं लागतील ना बा. तू नको टेन्शन, नको रडू नको.
नाना माझंच नशीब फुटकं निघालं हो.
अरे तू नितीन आल्यावर ना सांग कानावर.
काय गोंधळ?
नाना.
तू रडते का मन?
अरे पाहुणे आले होते ना, ते आपले भांडे कुंडे काही त्यांना द्यायचं राहिलं होतं लग्नातलं साहित्य आपल्याच्याने गेलं नाही, चिडले त्याच्यावर तिला आणून सोडलं.
हा.
साहित्य आणून दिल्याशिवाय हिला घेऊन जाणार नाही असं सांगितलं.
स्वतः येऊन येत एवढं सोडून एवढं ऐकून गेले तुम्हाला.
स्वतः आता काय सांगायचे, एवढं फाड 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 कधीच मला कुणीच एवढं बोललं नसेल, एवढं तडा तडा लय लय.
पैशासाठी बोलत येतोय. चल मी तुला सांगतो त्यांना समजून कसं काय
अरे गरम लेकराचं संसार
अरे
त्यांना कळत नाही काय पैशासाठी सगळं असतं काय तेव्हा.
काम
संसारानं हुंडा दिला नाही त्यामुळं माझं जाच करायला लागलं घरात. मी तरी काय करू?
मी बोलतो त्यांना, चल.
गरम घेऊन नाही जमणार. अरे ह्या लेकराला तिथं नांदायचंय ना.
गरम कुठं घेतोय मी?
मग थोडस
तुम्ही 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 का बसा आता. आता काय होईन ती बोलतो मी तिथं. चल तू येताय तुम्ही का मी जाऊ?
तू प्रेमाने बोलत असेल तर मी येतो.
हा सांगतो मी. कसं काय कळत नाही हो त्यांना.
चिडा चिडून अरे ह्या लेकराला अजून त्रास देतील ते लोक.
नाही नाही देत, चल तू
अच्छा जरा शांत बरं का भाऊ.
येत. दाजी
कशाला आले आता?
काय आहे दाजी, तुम्ही वस्तूंसाठी आणि काय घरच्यांसाठी हिला एक घरी आणून सोडलाय बोलताय. हा यांनी दिलाच शब्द त्यावेळेस लागणार, त्यावेळेस मी लहान होतो, पण आता आम्ही हळूहळू देऊ तुमचं, कसलंच ठेवणार नाही आम्ही. एक शब्दात तुम्हाला कसला त्रास देत नाही.
अहो, हळूहळू म्हणजे कवा? हा 5-6 वर्ष झाली लग्नाला आज.
मग 5-6 वर्षात परिस्थिती बदलते का नाही? हळूहळू आमचा आत्ताची परिस्थिती हळूहळू यायला लागली. जेव्हा आम्हाला पैसे येतील दोन तुमचं देऊन टाकू. पण याच्या पायी तुम्हाला जर अशी जर सोडून देत असेल तर उद्या तुम्हाला लोक विचारणार बायको सोडून गेली का काय? हा हा आम्हाला घरी ठेवून म्हणणार आहेत की पोर नांदत नाही.
आम्ही कशाने विश्वास ठेवायचा बरं तुझ्यावर?
माझ्या विश्वास ठेव.
बापाने केलं ते तू करल्यावर
कस काय आत्ताशी करतो तुला लागलोय, असं कसं काय बोलता तुम्ही?
बघ बाबा काय करायचं.
दाजी आजपर्यंत तुम्हाला कशी पैशाला त्रास दिलाय? आम्ही स्वतःहून काय मागितलं का? आम्ही देतच आलोय ना.
पण दरबारी तुम्ही असंच गोड गोड बोलता आणि काय काम तर करीत नाही आमचं.
कधी मी याच्या आधी गोड बोललोय का तुमच्या पैसे? काय असं ह्यांनी शब्द दिला त्यावेळेस नाही परिस्थिती आमची, कसं तरी आम्ही एक तर बळच कर्ज काढून लग्न केलंय आणि आताशी आम्ही ते कर्ज दिलंय, आता तुमच्याच देऊ.
अहो तुमच्या लग्नात हा लहान होता, आता कमवायला लागला ना हो, तो नाही फसवणार ना, तर माझ्याकडून झाली चूक तो नाही करणार ना ते.
वस्तूंच्यात कुठे जीव गुंतवता, माणसात जीव गुंतव ना.
मग
तिने काय हा ती तिने जर परस्पर तुमच्या काय कुटाणा केलाय असं ती स्वयंपाक सगळं येत आहे तिला, सगळं घरचं काम करते, मग अजून काय पाहिजे?
नाही नाही ना, आता आम्ही जर हिला माघारी पाठवली नसती तर तुम्ही या वाराचं बोलला असतं का आम्हाला?
अहो देणारच होतो.
मग येत्या
असं कसं मग शब्द दिले, अहो शब्दाला मळ लावणारी
तुम्ही तुम्ही
तुम्ही तुमचं काय हो, तुम्ही एवढंच मोठं बांधलंय मग तुम्हाला विचार करा तुम्ही काय आम्ही म्हणत नाही तुम्हाला, फक्त तिला वागून घ्या ना.
माणसं नाहीत आम्ही.
ती तुम्हाला एक
अरे पण आम्हाला लोक नावं ठेवतात ना, याला मित्र म्हणतात, काय दिलं रे तुझ्या बायकोनी?
मी
मग माणसात कसं मिरवायचं बरं मी?
मला सांगा तुमच्या अकाउंटला येऊन कोणी बघत का पैसे आहेत नाही तर?
तुम्ही जर तिला वागवून जर चार माणसात व्यवस्थित वागणूक दिली तर लोक म्हणते ना आईला संस्कार चांगले त्यांचे.
या बघा, ते आम्हाला बाहेरचं ना अक्कल नका शिकू, आम्हाला शब्द द्या तुम्ही. किती दिवसात तुम्ही आम्ही ठरलेल्या गोष्टी देणार आहे?
हो का? जोपर्यंत तुमच्या वस्तून सगळं पोहोचत नाही ना तोवर आमचं घर बांधणार नाही ना आम्ही लग्न पण करणार नाही तोपर्यंत. बस का?
अजून काय पाहिजे सांगा तुम्हाला.
याच्यापेक्षा काय शब्द द्यावा तुम्हाला अजून?
हे बघा, तुम्ही घर बांधा नाही तर सपरात राहा नाही तर झोपडीत राहा, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आज हे आम्ही घर बांधले, साधा खर्च येतोय का? तुमची बहीण पॉश घरात पाहिजे तुम्हाला, फिरायला गार्डन घोड्या पाहिजे, अंगावर नेसाय बारीतल्या साड्या पाहिजे, आणि मग तुम्ही थोडा हातभार नको का लावायला?
देतो आम्ही, आमचं काय हुकणार नाही, आम्ही 100% देणार तुमचं, फक्त थोडं वागून घ्या.
नक्की देणार आहेस?
हा.
बरं चालतंय, आता तुम्ही मानताय ना, तुमच्या शब्दाला मान ठेवतो, नाही तर माझी तर इच्छाच नव्हती या बारीने.
हा, आणि तू पण आता ना व्यवस्थित राहा, मी माघारी काय बोलू नको.
बरं एवढ्या वेळेस घे समजून.
शांत लेकरू आहे ते, ते काय त्रास द्यायचंय, काम धंदा सगळं करते व्यवस्थित.
थांबा आता, येऊ येऊ का दाजी आम्ही?
नाही आता आलाय तर चहा घेऊन जा, चला या, चला ये चहा ठेव, चल पाटापाटा. बघितलं तर हात बी लावला नाही, पण कशी गबसली बघितलं का?
बसा बसा.
तिथंच बस.
आलीच मी.